आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन कोर्टाचे निर्णय पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षक कर्मचाऱ्यांना पेन्शनचा हक्क, उच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल, निकालाची परतसुद्धा आपण पाहणार आहोत समोर. दुसरी अपडेट आहे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पदोन्नतीचा मार्ग मोकळा, न्यायालयाकडून शासनाचा GR अवैध. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्रातील हजारो निवृत्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आजचा दिवस दिलासादायक ठरला आहे. मुंबई उच्च न्यायालयाने लिखित याचिका क्रमांक 2345 2014 व इतर संलग्न याचिकावर महत्त्वपूर्ण निकाल देत अनुदानित शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन पेन्शन योजनेचा लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिले की शासनाने लागू केलेली पेन्शन योजना पात्र सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांना देणे बंधनकारक आहे. पेन्शन योजनेतील कोणत्याही कर्मचाऱ्याला वगळणे अन्यायकारक आहे. शासन विभागाने पेन्शनविषयक निर्णयाची अंमलबजावणी टाळाटाळ करणे थांबवून तातडीने कारवाई करावी. या निकालामुळे 2014पासून प्रलंबित असलेला मोठा प्रश्न सुटला असून अनेक शिक्षकांना त्यांच्या निवृत्तीनंतरचे थकीत आर्थिक हक्क मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शिक्षक संघटनाचा विजय. राज्यातील विविध शिक्षक संघटनांनी या निकालाचे जोरदार स्वागत केले आहे. संघटनाचे मते हा निर्णय न्यायाचा आणि हक्काचा विजय आहे. निवृत्त शिक्षकांना न्याय मिळवून देण्यात न्यायालयाने ऐतिहासिक भूमिका बजावली आहे. न्यायालयाने दिलेल्या या आदेशामुळे शेकडो निवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक सुरक्षिततेचा दिलासा मिळणार आहे. यापुढे अशा प्रकरणामध्ये विलंब न करण्याचे निर्देशही न्यायालयाने शासनाला दिले आहेत. आता राज्य शासनाने या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी कशी केली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पाहूया कोर्टाचा निर्णय. ही कोर्टाचा निर्णयाची जजमेंट आहे. आपण याविषयी पूर्ण माहिती बघितलेली आहे. पूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. दुसरी अपडेट आहे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पदोन्नतीचा मार्ग मोकळा, न्यायालयाकडून शासनाचा GR अवैध. वादग्रस्त निर्णयाविरुद्ध 16 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी याचिका दाखल केली होती. न्यायमूर्ती द्वय मुकुलिका जवळकर व प्रवीण पाटील यांनी ही याचिका मंजूर केली. या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुरुवातीपासून महाराष्ट्र कृषी विद्यापीठ व संलग्नित महाविद्यालय स्टँडर्ड कोड नियम 1984 लागू होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीचा मार्ग बंद करणारा शासन निर्णय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने अवैध ठरवून रद्द केला. तसेच पीडित कर्मचाऱ्यांना स्टँडर्ड कोड नियमानुसार 4 महिन्यांमध्ये पदोन्नतीसह इतर लाभ अदा करा असे निर्देश विद्यापीठाला दिले. वादग्रस्त निर्णयाविरुद्ध 16 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी याचिका दाखल केली होती. न्यायमूर्तीद्वय मुकुलिक जवळकर व प्रवीण पाटील यांनी ती याचिका मंजूर केली. या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुरुवातीपासून महाराष्ट्र कृषी विद्यापीठ व संलग्नित महाविद्यालय स्टँडर्ड कोड नियम 1984 लागू होते. त्यामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ज्येष्ठता व गुणवत्तेच्या आधारावर अधीक्षकापदापर्यंत पदोन्नती देण्याची तरतूद आहे. त्यानुसार कर्मचाऱ्यांना 2010पर्यंत नियमित पदोन्नती देण्यात आली. राज्य सरकारने 20 मे 2010 रोजी वादग्रस्त निर्णय जारी करून स्टँडर्ड कोड नियम रद्द केला. त्यानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 6 जून 2017 रोजीच्या अधिसूचनेतील नियम लागू केले. त्यामध्ये लिपिक, टंकलेखक पदाकरिता पदवीपर्यंतचे शिक्षण बंधनकारक करण्यात आले. आधीच्या बहुतेक कर्मचाऱ्यांचे शिक्षण त्यापेक्षा कमी आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी पदोन्नतीचा मार्ग बंद झाला होता. उच्च न्यायालयाने पीडित कर्मचाऱ्यांना 6 जून 2017च्या अधिसूचनेतील पात्रता निकष लागू होणार नाही असे सांगून तो मार्ग खुला केला आहे.